अरे बाबा बाळा, आज तारीख
कोण अधिकारी कोण आहे त्यांचा? अधिकारी कोण आहे?
ऐकून घ्या तुमचं, ऐकून घ्या तुम्ही आधी.
आजच तारीख दिली सर.
तुम्ही ऐकून घ्या हो,
एक जण बोला, एक जण बोला, गडबड करू नका. एक जण तिकडे.
तुम्ही ऐकून घ्या की तुम्ही आडवं लावता का लगेच?
काय झालं?
तुम्ही एकच बोला, 7 तारखेला वार दिलता, 7 तारखेला वार दिलता, तुम्ही आज का वाटत नाही एवढं बोला. तुम्ही आठवडा 7 तारख लावले का वाटत नाही मला?
अधिकारी आम्हाला माहिती नाही.
हा एवढं माहित नाही.
ए थांबा थोडं बोल ना.
टोकन वाटप करायचा वार टोकन वाटप करायचा वार बुधवार होता सर. आम्ही पहाटे 2 वाजल्यापासून इथं बसलो लाईनला. मग टोकन वाटप त्यांनी फक्त 500 ते 600 टोकन वाटप केले.
झालेलं नाही.
त्याच्या व्यतिरिक्त टोकन वाटप झालेलं नाही. आम्ही पुढं बसलो, पाठीमागच्या लोकांना टोकन वाटप केले. पण आम्ही इथं थांबलेला माणसं तरुण इथंच बसलेले आहेत.
आता मेन गोष्ट म्हणजे काय याच्यात
अरे थांब की बोलतोय ना तो.
त्याच्यानंतर ना एकही टोकन वाटप केलं नाही आणि टोकनवाला कोण आहे ही व्यक्ती सुद्धा आमच्या समोर आला नाही.
कोण आहे टोकन? कुठे आहे?
तेच माहित नाही, तेच मेन माहित नाही.
माहित नाही.
साहेब,
10,000 टोकन आम्ही सांगितले होते.
तेवढं साहेब, कारण का आमच्या समोर नजरेसमोर दिसलाच नाही. आम्ही मुक्काम केले इथं, हातरून पांघरून साहेब.
कुठल्या खात्यानंतर काय काम आहे?
हे बांधकाम विभाग,
बांधकाम.
बांधकाम बांधकाम
बांधकाम विभाग.
आता तुम्ही सगळे गेटला थांबले, मग ती व्यक्ती कुठे आहे?
नाहीच आहे. गडपच आहे, तेच माहित नाही आम्हाला कोण आहे
गडबड
त्यांच्यावर बॉस कोण आहे?
तेच तर माहित नाही ना मेन. त्याच्यामुळे जे सामान्य जनता अशीच थांबले सकाळपासून
सामान्य जनता
हा गायकवाड
4 ते 5 वाजल्यापासून अशीच थांबले आम्ही.
आणि गावाकडनं आलेले सर इथं पंढरपूर,
बांधकाम खात्यातले
तिथं कोण नाही तर बोलू कोणाशी मग?
यात जायचं पण सांगत नाहीत,
थांबा थांबा,
कामगार कोण आहे का त्यांचं? कोण त्यांचं कोणी नाही का इथं?
यात जायचं पण सांगत नाहीत आम्ही हयात म्हणून.
इथं कोणच नाही, प्रशासन पळून गेले सर. पण आजची तारीख दिलेली आहे, तिथं लिहून ठेवले बघा तुम्ही.
मान्य आहे, पण त्यांचं कोणी नाही इथं.
हा ती
कुठे गेले?
आणि कुणी हा असतील पण ती बघत बसले, तिकडे येणं झाले, वाटप केले पण बसले तिथं, पण ती येणं झाले पुढं.
सांगा नाही आम्हालाच माहित नाही, आम्हाला
कारण जनता इथं त्रस्त झाली.
काय ते सांगावं ना एक्झॅक्टली, म्हणजे हा तर हा नाही तर नाही.
नाही नसेल तर तारीख सांगा, आम्ही येतो नंतर ना.
येतो कशाला आता आठवडा तारीख दिली आहे, तुम्ही आज आलाय.
तुम्ही इथं जवळपास कुठे तर असताय का?
हा
बाकीचे लांब लांब आलेले काय करावं? थांबा थांबा,
पाठीमागं टोकन वाटप करायला
आता त्यांचं कोण नाही बोलाय, कोण आहे त्यांचा माणूस कोणतरी दाखवा मला.
कोण नाही होय. ते 2 नंबर गेट ओपन आहे सर, 2 नंबर गेट ओपन आहे तिथं ना.
नोटीस पण आहे सर, 7 तारखेला बोलवलेली नोटीस पण आहे.
मग ही लोक कशासाठी थांबले?
टोकनसाठी,
टोकनसाठी आलोय.
कोण देणार आहे ते देणार कोण टोकन?
ही
ते देणार ते इथं नाही.
तहसीलदार वगैरे कोणाला जाऊन भेटा जाऊन तिथं.
तेच माहित नाही म्हणून तर हे सगळं.
असं झालं ना.
ह्याच्यावर सोल्युशन आमच्याकडे नाही. आमचं म्हणणं आहे काय, गर्दी गोंधळ होणे, व्यवस्थित व्हावं एवढं उद्देश आहे.
बरोबर आहे सर.
पण हे टोकन बिकन हा आमचा विषय नाही.
अहो आता सर काय झालं?
मग तुम्ही जा त्यांच्या वर कोण आहे त्या अधिकाऱ्यांना भेटा, तहसीलदार साहेबांना भेटा, त्यांना विचारा. फोन असेल तर फोन नंबर विचारा, साहेब अशी परिस्थिती आहे. मग त्यांनी काय सांगताय का, मग आपण करू.
सगळाच मॉब घेऊन चला.
चला, पण विनाकारण आपलं आपलं गोंधळ करू, तुम्ही एकमेकांना दगड मारून घेण्यात काय मजा आहे?
म्हणजे काय होत नाही का? आणि बोर्ड चुकीचं लावलं म्हणजे काय होत नाही का?
आराम म्हणून म्हणतो ना मी, साहेबाशी बोला ना.
आता आम्हाला तुम्ही पाठवलं पण यांच्या बोर्डाला काय दखल नाही का? आणि 7 तारखेला कशाला लावायचं बोर्ड?
आणि मी त्यांच्यावरती साहेब नाही रे बाबा, आमचे धंदा काय, शांतता सुव्यवस्था हा आमचा पार्ट आहे, तो पार्ट नाही आमचा.
हा, आणि आता काय लिहिलं माहिती आहे का? आज काय लिहिलंय?
हा,
15 ऑगस्ट मिळेल. आता सुट्टी दिवसाने टोपण वाटलं होतं नाही. हा, मग ही फसवणूक करायला ते हो.
तहसीलदार साहेबाशी बोला, त्यांच्यावर कोण त्यांच्याशी बोला.
पहिले नाही म्हणून सांगितलं, काय वाटत नाही, लोक येत नाहीत लांबनं, येत नाही ते.
लेडीजला वाटले तर निम्म जेंट्सला वाटले तर.
पैसे
आणि दखल कोण घेत नाही काय साहेब?
त्यांनी म्हणू द्या आम्हाला उद्या भेटणार आहे, उद्या येतो आम्ही इथं इथं येत बी नाव, थांबत बी नाही.
दखल कोण घेत नाही.
सर लाईन मध्ये तर सगळे सकाळपासून. मगाशी फक्त समोर आले तेवढंच नाव
पाठीमागे
त्यांना माहिती आहे साहेबांना सगळं.
आहे का व्यक्ती कोण त्यांची इथं आता?
आहे सर, त्यांचा परिचयाचा आहे सरांचा, या सरांच्या परिचयाचा आहे.
कारण हो का कसा विषय सर, इथं जे पण थांबलेले त्यांना कोणालाच माहित नाही नेमकं वाटणार कोण आहे, त्याच्यामुळे सगळेजण फक्त लाईनीत थांबण्याचं काम करणार.
आता काही लोकांना मिळाला का पण आज?
नाही मिळालं.
नाही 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 नाही
एक
कोणालाच नाही.
नाही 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 नाही.
फक्त काही 20% महिलांना फक्त भेटलेला आहे.
फक्त लेडीजला भेटलेला आहे.
6 वाजता त्यांचं ऑफिस.
हे कोणाच्या अंडर काम करत ते बोर्ड तर वाचू कोणाच्या
ए सरकारी गर्दी करू नका.
हा, इकडे थांब. त्या साहेबांना सांगा पाहिजे.